आमचं गावाचं नाव सुद्धा उज्ज्वल होतं, कारण संदीप धूम हा व्यक्ती आमच्या गावच्या पत्रकारी करतात, परंतु त्यांचा भाऊ पण इथे उपलब्ध आहे. ते पण आता
देवमाळ उंबरदे गाव होणार स्वप्नातील आदर्श गाव. गावांचा विकास झाल्याशिवाय देशाचा विकास होणार नाही, या एका विचाराने झपाटलेल्या स्क्रूवाला दाम्पत्याने आपल्या शेअर या संस्थेच्या माध्यमातून गावोगावी अनेक कार्यक्रमांना सुरुवात केली. पाण्याची कमतरता असलेल्या गावांसाठी पाण्याची सोय करून दिली गेली. 2013 साली स्वदेश फाउंडेशन असे केले. स्वदेश फाउंडेशन मोठ्या प्रमाणात पसरलेला वटवृक्ष असून हजारो नागरिकांच्या जीवनात सुखसमृद्धीची शाश्वत सावली देण्याचे काम करत आहे. स्वप्नातील गाव म्हणजेच आपल्या ड्रीम विलेज ही संकल्पना स्वदेश फाउंडेशनने आखली आणि पद्धतशीर नियोजन, काटेकोर प्रक्रिया, उत्तम व्यवस्थापन, कुशल नेतृत्व, संकल्प सिद्धीस नेण्याचा ध्यास करून दाखवले. स्वदेश फाउंडेशनने एखाद्या गावाची निवड केली की या धोरणाच्या आधारे काम सुरू केले जाते. गावकऱ्यांना ड्रीम विलेजचा भाग करणे, त्यासाठी त्यांना सक्षम करणे, ठरवलेल्या गोष्टी अंमलात आणणे आणि एकदा गाव ड्रीम विलेज झाले, उद्देश साध्य झाला की तेथून बाहेर पडणे, असे नियोजनबद्ध पद्धतीने व्यवस्थापनाच्या माध्यमातून ड्रीम विलेज साकारले जाते. एखादे गाव ड्रीम विलेज झाले हे पडताळण्यासाठी स्वदेश फाउंडेशनने 41 प्रकारचे पॅरामीटर समाविष्ट केलेले आहेत. यातील 80 ते 90% पॅरामीटर जे गाव पूर्ण करेल ते गाव ड्रीम विलेज म्हणून घोषित केले जाते. यासाठी सुरगाणा तालुक्यातील देवमाळ उंबरदे हे गाव निवडून ड्रीम विलेज अर्थात स्वप्नाचे गाव साध्य करण्याचा ध्यास घेतला असून सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी या गावात विविध कामांचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी गावातील लोकांनी पारंपरिक वेशभूषा केली होती. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत पावरी, मादळ वादक, संबळ वादक यांनी आदिवासी संस्कृती दाखवत केली. या कार्यक्रमांमध्ये शालेय विद्यार्थ्यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत गीत गाऊन स्वागत केले. तसेच या कार्यक्रमात सांस्कृतिक नृत्य, प्रमुख पाहुण्यांची सत्कार समारंभ करण्यात आले. या कार्यक्रमात स्वदेश फाउंडेशनचे मॅनेजर गिरे, राजेंद्र गुंड, तालुका व्यवस्थापक दीपक मोरे, मुरली कासार, निलेश जावळे, सत्यवान काळे, अरुण सुवर, विलास पावरा, मयूर गायकवाड, कल्पना महाले, अशोक गोपाळ, मुख्याध्यापक, शिक्षक वृंद तसेच देवमाळ उंबरदे गावातील सर्व गावकरी, सरपंच, उपसरपंच, सदस्य, शिक्षक वृंद उपस्थित होते.